नमस्कार. आज आपण एका अशा भन्नाट विषयावर बोलणार आहोत ना, जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या रोजच्या आयुष्याचा भाग आहे. विचार करा, आपण जे व्हॉट्सॲप रोज वापरतो तेच आता उत्पन्नाचं एक जबरदस्त साधन बनू शकतं. चला बघूया हे सगळं नक्की आहे तरी काय. हो, अगदी बरोबर ऐकले. म्हणजे जे ॲप आपण फक्त चॅटिंगसाठी किंवा फोटो पाठवण्यासाठी वापरतो, तेच आपल्यासाठी उत्पन्नाचा एक स्रोत, एक सोर्स बनू शकतं. आता मनात प्रश्न आला असेल की हे खरंच शक्य आहे का? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
बरं, सगळ्यात आधी हा शब्द समजून घेऊया, पॅसिव्ह उत्पन्न. अनेकांना वाटतं की याचा अर्थ काम न करता पैसे मिळवणं, पण तसं अजिबात नाहीये. याचा खरा अर्थ आहे एकदाच मेहनत करून एक सिस्टम किंवा काहीतरी कंटेंट तयार करायचं आणि मग त्यातून पुन्हा पुन्हा म्हणजे वारंवार उत्पन्न मिळवायचं. ही आहे एक स्मार्ट पद्धत.
ठीक आहे, तर आज आपण या सहा टप्प्यांमधून पुढे जाणार आहोत. म्हणजे व्हॉट्सॲपमधून पैसे कमवण्याची सुरुवात कशी करायची, इथपासून ते आजच आपलं पहिलं पाऊल कसं उचलायचं, याचा एक संपूर्ण रोडमॅप, एक आराखडा आपण बघणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या टप्प्यापासून. उत्पन्नाचा हा नवा व्हॉट्सअप मार्ग समजून घेऊया. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ही काही नुसती कल्पना नाहीये, तर आजच्या डिजिटल युगातलं हे खूपच प्रभावी आणि महत्त्वाचं म्हणजे कमी खर्चाचं मॉडेल आहे.
पण आता एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. बाजारात तर कितीतरी प्लॅटफॉर्म्स आहेत, मग व्हॉट्सॲपचं का? असं काय खास आहे यात? एक उत्पन्नाचा स्रोत म्हणून व्हॉट्सॲप इतकं प्रभावी का ठरतंय? चला, याची कारणं जरा खोलात जाऊन बघूया. याचं उत्तर इथे आहे. सगळ्यात मोठी आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे व्हॉट्सॲपचा साधेपणा. बघा ना, कुणाला नवीन ॲप डाउनलोड करायची गरज नाही, फार काही टेक्निकल ज्ञान लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, थेट संवाद होतो, डायरेक्ट कम्युनिकेशन. त्यामुळे विश्वास खूप पटकन तयार होतो आणि लोकांचा सहभाग म्हणजे एंगेजमेंट आपोआप वाढते.
मग प्रश्न येतो की हे मॉडेल नक्की कोणासाठी आहे? जरा ही यादी बघा. उद्योजक आहेत, स्किल्स असलेल्या गृहिणी आहेत, विद्यार्थी, छोटे व्यावसायिक, नोकरी करणारे लोक, अगदी रिटायर्ड प्रोफेशनल्ससुद्धा. म्हणजे जवळजवळ प्रत्येकासाठी ज्यांच्याकडे काही ना काही कौशल्य किंवा ज्ञान आहे. आता विचार करा, यापैकी कुठल्या तरी गटात आपण बसतो का?
ओके, तर आता थिअरी खूप झाली. चला आता थेट ॲक्शन प्लॅनकडे वळूया. म्हणजे स्वतःचा कोर्स तयार करण्याची प्रक्रिया खरंच किती सोपी आहे आणि ती प्रत्यक्षात कशी आणायची, हे आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू.
आता पहिला प्रश्न मनात येतो की मी काय शिकवू, बरोबर ना? तर त्यासाठी ही काही लोकप्रिय विषयांची यादी बघा. Share market, business growth, digital marketing, इतकंच काय तर स्पोकन इंग्लिश, परीक्षांची तयारी किंवा अगदी पालकत्व आणि आरोग्य.
या प्रत्येक विषयात प्रचंड संधी आहेत. फक्त आपल्या आवडीचा आणि अनुभवाचा विषय निवडायचा आहे.
आणि हो, हे वाक्य तर खूपच महत्त्वाचं आहे. अनेकांना काय वाटतं की अरे, मी काही एक्सपर्ट नाहीये. पण खरं सांगू, तुम्हाला तज्ज्ञ असण्याची गरजच नाही. तुम्हाला फक्त तुमच्या विद्यार्थ्यांपेक्षा एक पाऊल पुढे असायचंय, बस. ही एक गोष्ट जरी लक्षात ठेवली ना, तरी आत्मविश्वास खूप वाढतो.
हे बघा, कोर्स तयार करणं किती सोपं आहे ते. फक्त दोन स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, कोर्सचं स्ट्रक्चर ठरवा, म्हणजे तो तीन दिवसांचा असेल, सात की एकवीस, आणि त्यात काय देणार, टेक्स्ट, ऑडिओ की व्हिडिओ. दुसरी स्टेप, त्यानुसार कंटेंट तयार करा. छोट्या नोट्स, व्हॉइस नोट्स किंवा छोटे प्री रेकॉर्डेड व्हिडिओ. झालं. खरंच किती सोपं आहे हे. आणि इथेच तर पॅसिव्ह इन्कमची खरी गंमत आहे. तुम्ही एकदा जो कंटेंट तयार केलाय ना, तोच तुम्ही पुन्हा पुन्हा आणि पुन्हा वापरू शकता. हीच या मॉडेलची खरी ताकद आहे. मेहनत फक्त एकदाच, पण उत्पन्न मात्र वारंवार.
ठीक आहे, आता आपण या मॉडेलच्या एका खूप महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. म्हणजे खरोखर पॅसिव्ह उत्पन्न कसं तयार करायचं याचं रहस्य आता उलगडणार आहे. आणि इथे खरी भूमिका सुरू होते सिस्टीम आणि ऑटोमेशनची.
इथे आपल्याला तीन मुख्य स्ट्रॅटेजी वापरायच्या आहेत. पहिली बॅच सिस्टम, म्हणजे तोच कोर्स दर महिन्याला नवीन लोकांना नवीन बॅचला शिकवायचा. दुसरी, रेकॉर्ड केलेला कंटेंट वापरायचा लाईव्ह सेशन घेण्याऐवजी. आणि तिसरी, जी खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपल्या सध्याच्या ग्राहकांना पुढचे म्हणजे ॲडव्हान्स कोर्सेस विकायचे. यालाच अपसेल किंवा क्रॉस सेल म्हणतात.
आणि या सगळ्या प्रक्रियेला खऱ्या अर्थानं पॅसिव्ह बनवण्यासाठी ऑटोमेशनची मदत घ्यायची. म्हणजे ऑटोमॅटिक welcome message पाठवणं, रोजचे मेसेज शेड्यूल करून ठेवणं, पेमेंट झाल्यावर आपोआप कन्फर्मेशन जाणं. या सगळ्या गोष्टींमुळे आपला खूप वेळ वाचतो आणि सगळं काम जणू काही आपोआप होतं.
बरं, आता किमतीबद्दल बोलूया. या मॉडेलमध्ये एक सूत्र खूप छान काम करतं, लो प्राईज हाय व्हॉल्यूम. म्हणजे किंमत कमी ठेवायची, जेणेकरून जास्त लोक ते विकत घेऊ शकतील. यामुळे लोकांना निर्णय घेणं सोपं जातं आणि आपण जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
चला, एक छोटंसं गणित करून बघूया, म्हणजे अंदाज येईल. समजा आपल्या कोर्सची किंमत आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आणि समजा शंभर लोकांनी तो घेतला, तर किती उत्पन्न मिळू शकतं? जरा विचार करा.
जवळजवळ एक लाख रुपये, नव्याण्णव हजार नऊशे. आता विचार करा, हे आकडे स्पष्टपणे दाखवतात की या मॉडेलमध्ये किती प्रचंड क्षमता आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय, की हाच कोर्स तुम्ही पुढच्या महिन्यात पुन्हा विकू शकता, तेही त्याच एकदा केलेल्या मेहनतीवर.
अर्थात हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण हे यशस्वी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे विश्वास. आणि त्याचबरोबर काही सामान्य चुका आहेत ज्या अनेक जण करतात आणि त्या आपल्याला टाळायला हव्यात. चला, यावर एक नजर टाकूया.
मग हा विश्वास निर्माण कसा करायचा? तर रोज लोकांना काहीतरी उपयुक्त, व्हॅल्युएबल माहिती द्या. ज्यांनी कोर्स करून फायदा मिळवलाय त्यांचे अनुभव शेअर करा, स्वतःचा प्रवास सांगा आणि अधूनमधून लाईव्ह प्रश्नोत्तरांचं सेशन घ्या. या सगळ्या गोष्टींमधून एक मजबूत नातं तयार होतं.
ही स्लाइड खरंच खूप महत्वाची आहे. काय करायचं आणि काय टाळायचं हे इथे स्पष्टपणे मांडलंय. सगळ्यात महत्वाचं, सातत्य ठेवा. आपल्या कामात कन्सिस्टन्सी हवी. दुसरी गोष्ट, किंमत ठरवताना आत्मविश्वास ठेवा, संकोच करू नका. आणि तिसरं, एकाच विषयावर लक्ष केंद्रित करा. सगळ्यांना खुश करण्याच्या नादात पडू नका, नाहीतर आपला मूळ उद्देशच बाजूला राहतो.
तर आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या, हे फक्त शिकवण्याचं एक मॉडेल नाही आहे, तर हा एक स्मार्ट डिजिटल business आहे. तर मग याची सुरुवात आज कशी होऊ शकते?
या मॉडेलची तीन मुख्य वैशिष्ट्ये आहेत: लो कॉस्ट, लो रिस्क आणि हाय स्केल. म्हणजे खर्च कमी, धोका कमी, पण वाढण्याची संधी खूप मोठी आहे. एक लक्षात ठेवा, आज सुरुवात केली तरच उद्या परिणाम दिसतील. भले छोटी पावलं उचला, पण सातत्य ठेवा.
आणि शेवटी एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. ही सगळी माहिती ऐकल्यावर आता फक्त एक विचार करा, जर आज सुरुवात करायची ठरवली तर आपला पहिला विषय कोणता असेल? याच एका महत्त्वाच्या प्रश्नासोबत आजचे विश्लेषण इथेच थांबूया.